जालना जिल्ह्यातील बदनापूर पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे गेवराई फाटा येथील हॉटेल शिवराजमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाच्या अड्ड्यावर धाड टाकली. या कारवाईत तीन महिला आणि चार पुरुषांना ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या महिलांना राज्य महिला गृहात रवानगी करण्यात आली. या प्रकरणात हॉटेल चालकासह संबंधित आरोपींविरोधात विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक करेवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पथकाने केली.
काल बदनापूर हद्दीतील अ, गेवराई फाट्याच्या समोर अ, शिवराज हॉटेलवर अ, माहिती मिळाली की काही महिला अ, वेश्या व्यवसायासाठी अ, येतात. त्यावरून आम्ही A P I Karewad madam, Uklare P S I आणि बाकी पोलीस स्टाफसह आम्ही जाऊन रेड केली असता त्या ठिकाणी तीन महिला आणि चार पुरुष मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन अ, कायदेशीर कारवाई केली. महिलांना कोर्टात हजर करून रात्री राज्य अ, सुधारगृहामध्ये अ, दाखल करण्यात आलेले आहे. सदरच्या महिला हा संभाजीनगर, जालना येथील आहेत. अ, सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Nopani sir, S D P O sir Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.